रस्त्यावर दही भल्ले विकायला B M W car नेणारे करोडपती चाटवाला म्हणून फेमस असणाऱ्या माणसाची ही गोष्ट आहे. दिल्लीच्या नेहरू प्लेसमध्ये एक छोटासा स्टॉल आहे जो मुकेश शर्मा चालवतात. आता त्यांना सगळेजण करोडपती चाटवाला नावाने ओळखतात, पण तुम्हाला माहित नसेल की रस्त्याच्या कडेला स्टॉल लावून street food विकून हा व्यक्ती कोट्यधीश झालेला आहे. हा, पण मेहनत सुद्धा आहे बरं का. मुकेश शर्मा यांनी एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये आपल्या या स्टॉलची सुरुवात केली होती. त्यांच्याकडे काही मोठं दुकान नव्हतं, तेव्हा फक्त एक टेबल होता आणि सोबत होतं एक कार आणि लोकांना टेस्टी खाऊ घालण्याचं स्वप्न. त्यांच्या परिवाराच्या जुन्या रेसिपीजने त्यांनी दही भल्ले बनवायला सुरुवात केली. त्यावेळी एका प्लेटची किंमत सुमारे दोन रुपये होती, पण आज एका प्लेटची किंमत चाळीस रुपये. त्यांचा हा स्टॉल दिल्लीमधला सगळ्यात प्रसिद्ध फूड स्टॉल पैकी एक गणला जातो. शर्माजी घरीच दही फेटतात, कारण त्याची टेस्ट क्रीमी आणि ताजी राहावी म्हणून. तसंच त्यांनी स्वतः बनवलेला मसाला पदार्थाला वेगळं बनवतो. त्यांची मेहनत आणि टेस्टमुळे ते आज दिल्लीमध्ये फेमस आहेत. त्यांनी कधीच एक दुकान विकत घेऊन पदार्थाची विक्री केली नाही. ते रोज त्यांची B M W car घेऊन येतात, रस्त्याच्या कडेला स्टॉल लावतात आणि शेकडो लोकांना टेस्टी पदार्थ खायला घालतात. त्यांच्या स्टॉलवर नेहमीच गर्दी असते. शर्माजी यांचा साधेपणा, स्वच्छता आणि टेस्ट या गोष्टींमुळे आज ते सोशल मीडियावर फेमस झालेले आहेत.